हॅलो गाईज, दुपारचे वाजले आहेत 1 आणि ताई बनवती गवार गरम गरम खायला. आणि पोरं आता शाळेतून आले आहेत, ते झाले ताई धिंगाणा.
अरे गप्पा ना.
आणि इकडे पोरांचा आवाज ऐकून श्रीषा रडती. वो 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 वो, काय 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 काय? चला चला सरे. ओ काय झालं काय झालं काय झालं?
इकडे आणलं कुणाचं?
हो. तर आता मला जायचंय रानात.
ही काय खेळायची वस्तू आहे का?
धरा ताई. आता श्रीषा बसली श्रीषाच्या जाग्यावर. ए, नको का? हो बाय कर, बाय बाय. श्रीषा लागली माग. बाय करे, बाय.
शिवान स्टार्ट केलंय. आमची श्रीषा उभी राहायला लागली आहे.
धरा तिला पुढे. तर मी चालली आता रानात.
कशाला?
मी साळू वाळू घातलेली आहे. ए बिस्कट चल. तर मी चालली आहे आता रानात. मी नाही नेणार. नको समू, बस लवकर, बस लवकर. नको मग तुला पण नाही नेणार. बस, तुला नाही नेणार. चल गाडी चालू करू दे थांब. तर पोरं मागे लागली. ए जाऊ का? धर रे असा मोबाईल त्याच्याकडे चालू धर असा. धर इथं, इथं धर. ए चले पळत ये. आव लगेच यायची.
अर्धा तास लागतोय खायला.
आव 2 मिनिटं. तर भाऊंना एक दावा लागत होतं ते दिलं ना. आम्ही चाललो रिटर्न आता. तर जाता जाता तुम्हाला कुक्कुटपालन दाखवते. ही पोल्ट्री पहा छान आहे. त्यांना फॅन बिन सगळं टाकाटकमध्ये.
सुमिती नाडी आत घाल.
तर घरी चाललोच होतो की त्या ताईंनी आम्हाला पेरू घ्यायला बोलवलं. पोरांना पेरू दिले.
घे समो.
टाकलेला ऊन लागत का नाही? तुझी आई परत त्याच्यातून खाली.
चला बाय कर. बाद झाले.
आणि दोन पोरांना पूर्ण पाहायला नको.
<laughs> ते एक मागे लागलं होतं त्याला, नाही ताईने येऊन दिलं.
ऊन लागत ना लय.
तुम्ही घरीच आहे काय आता?
घरीच आहे मी, नाही जात कुठं.
घेतले दाखव किती पेरू घेतले. अय्यो एवढ्या घेतात का? चल पुढे पुढे चल पटपट. दादाला आणि तुला. तर चाललो आता आम्ही रिटर्न.
दादा दर कुठे शिवाय लाडू कुठे?
अजून एक दे की.
काय ना?
तुम्ही चार चार खा.
नाही, छोटं तिथं.
ऐ, मग दादाला एक दे.
तिथंच ठेवतोय.
तर बाहेर आहे दादा.
धर. कुठं धर. कुठं देऊ? हे देऊ ना? चांगलं बाहेर आहे तो, चांगला आहे. चांगला आहे तो. ते रस्ते. पिकलेला नाही. माती नाही का? ते ना.
अरे.
नाही. तीन दे. तू एक तीन दे रे, तीन तुला. नको मला. का? तू नाही बोलत?
तर रानातून आल्यावर खूप भूक लागली होती म्हणून मी पहिला जेवण करायला घेतलं.
खायचं खायचं. म्हणून मी चपात्या कमी करते, मला माहिती आहे. नाही, चपात्या कमी करा ना.
आमचं घरचं दही आहे बरं का.
आता मी चालले जेवायला.
मला करायला लागेल भाकर.
तिकडे काय होतंय हुंदक हुंदक? इकडे आली परत श्रीषा बाहेर.
काय बाई?
आणि समुद्र कुठे गेला काय ना? नाही, समोरच नाही.
जा काकी पशी.
नको नुसता विचार करत बसायचं, याला खवळण त्याला खवळण, जास्त नाटकं होत्यात मग. हा काय होतंय मग? तुला म्हणले का मी काही? माय समूला खवळले, शिवांशला खवळले, तू ऐक नुसती आणि कर येड्यावानी, रड नुसती. इतकं कुठे येडेवानी करतात होय? तुम्ही करता की एवढ्या येडेवानी? हा झोप आता, डोळे जाग जाग डोळे, क्लोज your eyes. जागू का नको? घे जाकून. नुसता याचा त्याचा याचा त्याचा आवाज घ्यायचा. कोण घेतय मला, कोण घेतय मला, वैताग आणून ठेवलाय सगळ्यांना. जा किती का नाही डोळे? एवढं कोण विचार करीत नाही पण ही करीती. हसून दाखव आता.